नमस्कार मैत्रिणींनो, घरोघरी मातीच्या चुली ह्यामध्ये आता एक नवीनच वळण तुम्हाला बघायला मिळणार आहे. येथे सकाळी सकाळी जोगतीन घरी आलेली असते. तर जोगतिनीला आता घरामध्ये आल्यानंतर जानकी नमस्कार करते आणि जोगतीन तिला आशीर्वाद देते. पण तेवढ्यातला तर लगेच आई म्हणतात की माझ्या जानकीला चांगला आशीर्वाद द्या, तिने आतापर्यंत अनेक दुःख सहन केली आहे, पण आता तिच्या आयुष्यातलं दुःख नाहीसं होते. तर लगेच जोगतीन म्हणते, पण आता तर ह्यानंतरचा जो प्रवास आहे ना तो तर खूपच कडथळ असणार आहे. इथून मागे हिने जेवढे दुःख सहन केले त्यापेक्षा दुप्पट दुःख हिला इथून पुढे सोसावे लागणार का आहे, कारण हिच्या भूतकाळामुळे हिचा वर्तमान आणि भविष्यकाळ अवलंबून आहे. आता हे म्हटल्यावरती ते जानकीला तर खूप टेन्शन येतं की बाबा जोगतीनीला नेमकं काय सांगायचं आहे ते. तर जोगतीन तिला म्हणते, आता प्रत्येक एक पाऊल टाकताना विचार करून टाक, कारण तुझ्या आईचं आणि तुझं भविष्य ह्यावरतीच आता ठरलेलं आहे. तर हे सर्व जोगतीन सांगत असताना बाहेर खिडकीतून जो किडनॅपर आहे ना तो सगळं काही ऐकत असतो. तर आता ह्या किडनॅपरचा तर असा काही प्लॅन नसेल किंवा आता नेमकं जानकीच्या आयुष्यामध्ये असं काय घडणार आहे ते तिच्या भूतकाळाशी निगडीत आहे. तर हे सर्व जाणून घेण्यासाठी आत्ताच तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघता ते कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you.